नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती 2023 महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओचा तुम्हाला 100% फायदा होईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य प्रदान करण्यात आली आहेत? तर कलम 51A मध्ये प्रदान करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. स्वर्णसिंग समितीच्या शिफारसीनुसार घटनेत मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. त्याचबरोबर 1976ला 42वी घटनादुरुस्ती झाली. तसेच 42व्या घटनादुरुस्तीनुसार एकूण 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला. सध्या घटनेमध्ये 11 मूलभूत कर्तव्य आहेत आणि 11वे मूलभूत कर्तव्य हे 86व्या घटनादुरुस्तीने 2002 साली समावेश करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती? तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर माहीतच असेल, राजगड हा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक थोर मराठा शासक होते, ज्यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? तर एकूण 78 सदस्य आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. विधान परिषद विसर्जित करणे किंवा निर्माण करणे हे कलम 169 नुसार केली जाते आणि हा अधिकार संसदेला आहे. विधानसभेची रचना ही कलम 170 मध्ये आहे. महाराष्ट्र विधानसभा सदस्य 288 आहेत. तसेच विधान परिषदेची रचना कलम 171 नुसार केली जाते. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या 78 आहे. त्याचबरोबर भारताचे एकूण 6 राज्यामध्ये विधान परिषदा आहेत, तर त्या कोणत्या राज्यामध्ये आहेत, ते 6 राज्य कोणते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार हे ते 6 राज्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तर ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा पर्वतरांगा या महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा आहेत, तर सह्याद्री या पर्वतरांगा महाराष्ट्राच्या कणा आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, सह्याद्री पर्वताची लांबी 1600 किमी एवढी आहे. महाराष्ट्रात लांबी 440 किमी एवढी आहे. तसेच महाराष्ट्राचा प्रामुख्य जलविभाजक सह्याद्री पर्वत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह 1857च्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील रिकाम्या जागा येथील होते, तर ते सातारा येथील होते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. रंगो बापूजी गुप्ते यांनी सातारा या ठिकाणी उठावात भाग घेतला होता. त्याचबरोबर अण्णाजी फडणवीस, तात्या मोहिते यांनी कोल्हापूर या ठिकाणी उठावात भाग घेतला होता. तसेच खारजा सिंग यांनी खानदेश उठावाचे नेतृत्व केले. तसेच शंकर शहा यांनी सातपुडा भागात नेतृत्व केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालवादी नेते होते? तर बाळ गंगाधर टिळक हे होते. Next question, Kolhapur town hall संग्रहालय हे खालीलपैकी कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? तर निओ गॉथिक या वास्तुकलेचे उदाहरण आहे. टाउन हॉल संग्रहालय कोल्हापूरमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केलुचरण मोहपात्र रिकामी जागाच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. तर ओडिसी या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट, 20व्या शतकात त्यांनी ओडिसी नृत्यकलेची पुनरुज्जीवन केले. पद्मविभूषण हा पुरस्कार मिळवणारे केलुचरण मोहपात्र हे ओडिसातील पहिले व्यक्ती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? तर रत्नागिरी हा जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही, कारण हा कोकणामध्ये येतो. कृष्णा नदी खोऱ्यातील येणारे जिल्हे सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगर, कोल्हापूर हे आहेत. कृष्णा नदीच्या उपनद्या वीणा, कोयना, येरळा, वारणा, पंचगंगा, घटप्रभा आणि भीमा ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केली जाते? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केली जाते. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897ला कटक, ओडिसा राज्यामध्ये झाला. 23 जानेवारी पराक्रम दिवस 2022 पासून साजरा केला जातो. नेताजी सुभाषचंद्र बोस हे हरिपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते. हे अधिवेशन 1938ला झाले होते. त्याचबरोबर त्यानंतर 1939ला त्यांची त्रिपुरा अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. या निवडणुकीत त्यांनी पट्टाभी सीतारामय्या यांचा पराभव केला होता. नेक्स्ट क्वेश्चन, सातवाहन राजा हाल यांनी गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणत्या भाषेत रचली? तर प्राकृत या भाषेमध्ये रचलेली आहे. कोणी रचली? तर सातवाहन राजा हॉल यांनी रचलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? तर भावार्थ दीपिका हे पुस्तक संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट, भावार्थ दीपिका हे पुस्तक संत ज्ञानेश्वराचे, यालाच आपण ज्ञानेश्वरी असेही म्हणतो. रचना 1290 नेवासे या गावामध्ये केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर 1000पेक्षा जास्त आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे. त्याचबरोबर महत्त्वाचे पॉईंटसुद्धा इथे आपण बघणार आहोत. 2011नुसार भारताचे लिंग गुणोत्तर 943 आहे, तर 2011नुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर 929 आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर 1122 आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर 1036 एवढे आहे. भारतामध्ये सर्वात जास्त लिंग गुणोत्तर केरळ 1084 या राज्याचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नोव्हेंबर 2019मध्ये श्री उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री झाले? तर 19वे मुख्यमंत्री झालेले आहेत. पहिले कोण आहेत? तर पहिले यशवंतराव चव्हाण हे आहेत. यांचा कार्यकाल हा मे 1960 ते नोव्हेंबर 1962 एवढा आहे. तसेच 17वे पृथ्वीराज चव्हाण हे आहेत. यांचा कार्यकाल हा 2010 ते 2011 एवढा आहे. त्याचबरोबर 18वे देवेंद्र फडणवीस हे आहेत. यांचा कार्यकाल हा 2014 ते 2019 एवढा आहे. 19वे उद्धव ठाकरे हे आहेत. यांचा कार्यकाल हा नोव्हेंबर 2019 ते जून 2022 एवढा आहे. आणि सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे हे आहेत. हे 20वे मुख्यमंत्री आहेत जून 2022 पासून. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.